नमस्कार. सन्माननीय विचारपीठ आणि विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि इथं जमलेले सर्वच. खरं तर आपण प्रतीकदादांच्या वाढदिवसानंतर रील स्पर्धेचा कार्यक्रम घेतला, त्याच्या वितरणासाठी जमलेलो आहोत. खरं तर प्रोटोकॉलप्रमाणे उशीर झाला आहे, पण मला या ठिकाणी बोलणं खूप गरजेचं वाटतं, कारण मी या दिवसाची खूप आतुरतेनं वाट बघत होती. खरं तर कविवर्य मोरोपंतांचा वारसा सांगणारा बारामतीच्या पवित्र भूमी जन्मलेले माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि कैलासवासी राजाराम बापूसाहेब यांचा वसा आणि वारसा या ठिकाणी या दोघांच्या माध्यमातून जाणताना आपल्याला दिसतोय. खरं तर साहेब, मी इथं नवीनच, पण इथं आल्यानंतर जेव्हा मला जयंत पाटील हे नाव ऐकल्यानंतर ते काय आहेत, म्हणजे एखादा शिक्षक जेव्हा वर्गामध्ये शिकवतो तो दुसऱ्या शिक्षकाला विचारण्यापेक्षा त्याच्या विद्यार्थ्याला विचारलं तर खरा शिक्षक काय हे समजतो. त्या पद्धतीने एखादा नेता कसा हे जेव्हा जनसामान्यांपर्यंत आणि जेव्हा कार्यकर्त्यांपर्यंत आम्ही जातो आणि तेव्हा समजतं. तेव्हा साहेब, मी तुम्हाला आवर्जून सांगते, मी विचारलं जयंत पाटील साहेब, प्रतीक दादासाहेब यांचं कार्य कसं आहे? खरंच सांगते साहेब, त्यांनी सांगितलं, त्यांनी आमच्यासाठी आरोग्य क्षेत्र असेल, त्याच्यानंतर शिक्षण असेल, कारखाने असेल, वेगवेगळ्या ह्याच्यात आम्हाला मदत केली. आणि एवढंच नाही तर राजाराम बापूसाहेबांचं जे स्वप्न राहिलं होतं ते स्वप्न तुम्ही सत्यात पूर्ण करून दाखवलं. आणि एवढंच सांगते की जेव्हा हा विचार आणि हे फोटो जेव्हा माझ्यासमोर येत होते तेव्हा माझं लक्ष हे राजाराम बापूसाहेबांच्या फोटोकडे गेलं. आणि गेल्यानंतर मी त्यांच्याकडे अशी निरखून पाहते आणि निरखून पाहताना ते मला म्हणतात, अगं वेडे, मी गेलोच कुठे आहे, अगं वेडे, मी गेलोच कुठे आहे, मी तर भरून आहे तुमच्या श्वासाश्वासात, जयंत या तीन शब्दात, जयंत या तीन शब्दात. शेवटी साहेब मी एवढंच म्हणते, असंच तुम्ही तुमचं कार्य पुढे घेऊन जा. प्रतीक दादा, तुम्हाला लय शुभेच्छा आणि सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद. या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन व्यक्त करण्यासाठी मी विनंती करीत आहे माननीय विशालजी माने, आपल्या सर्वांच्या स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे.
एक फोटो घेऊ. फक्त रील स्टार सगळ्यांनी विनंती,
विशालजी माने, आपण
फक्त रील स्टारने स्टेज जाऊया. आभार झाल्यानंतर सर्वांना माझी विनंती आहे, फक्त रील स्टार साहेबांसोबत फोटो घ्यायचा सगळ्यांना, ग्रुप फोटो. विनंती, फक्त रील स्टारनी पुढे यायचं, विनंती.
हॅलो. जयंत कला सन्मान 2024 या सोहळ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, आपले सर्वांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे साहेबांचे आभार व्यक्त करतो.
आभार झाल्या झाल्या माझी सर्वांना विनंती आहे.
त्याचबरोबर युवा नेते प्रतीक पाटील दादा यांचेही या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
तासगावच्या विद्यमान आमदार सुमनताई पाटील याही या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी त्यांचंही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी सर्व सहभागी स्पर्धकांचे व रील स्टार यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो व कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
खुर्च्या खाली काय, खुर्च्या खाली काय, फक्त सगळ्यांना विनंती, खुर्च्या.
इतर जी बक्षीस आहेत ती याच ठिकाणी वितरण त्याचं केलं जाईल.
व्हिडिओ सोड, व्हिडिओ सोड.
सर्व स्पर्धकांना बक्षीस वितरण.
एक मिनिट थांबा.
सहभागी सर्व स्पर्धकांनी येथून भेटवस्तू घेऊन जायची आहे, ही आपणास नम्र विनंती.
जरा इकडे सोड. हे बघ. फक्त रील स्टार, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही स्टेजवर या सगळेजण.